आज नाही इतके हाल झाले तर मला जागा पण नव्हती. पहिलीच भेटायची पंचायत, दुसरी.
अरे सोड, मला किती काय भेटत तुला काय? आणि आता 101 रुपये ना.
झाल्यामुळं तर गुड मॉर्निंग फॅमिली. सकाळचे 5 वाजलेले आहेत, 5 वाजून 20 मिनटं झाले. खूप अंधार आहे अजून. आज सोनालीला कॉलेजला जायचं आहे. उठून आंघोळ वगैरे केलेली आहे, कपडे पण धुतले. उठून आंघोळ करून कपडे वगैरे धुतलेले आहेत. आता जस्ट मी उठलेला आता झोपेतून. पाहू शकता आता सोनालीला आज कॉलेजला जायचं आहे.
प्लीज.
काय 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 परत म्हण.
बॉटल भरून आणा ना.
परत ते पुढं काय म्हणले काहीतरी?
हो, तेवढी बॉटली भरून आणा ना.
नाही नाही, दुसरं काहीतरी म्हणली ती. तेवढी बॉटल भरून आणा, ते पिली पिली पिलीच का काहीतरी म्हणली ती ना.
नव्हते म्हणले.
हे काय काय म्हणा आणीत मग एकदा म्हणा एकदा.
अगं, मला उशीर झालाय, माझी प्लीज बॉटल भरून आणा.
तर फायनली मित्रांनो, सोनाली मला बोलायला लागलेली, बाटलीच काय मी भांडं भरून आणीन. तिची बघा गडबड कशी चालू आहे, मी कशी गडबड चालू आहे. तर मला सॉरी म्हणल्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे मी तुला आहे ना गाडी नेऊन सोडतोय.
सॉरी नाही म्हणले मी.
तर काय राहिलं आता?
मला उशीर झाला ना, तुम्हाला नसतं बोलायला.
हा का?
एवढे आणला तुम्ही?
एवढा अंधार जात असते?
हा.
एवढा अंधार जात असते?
त्याच्यापेक्षा कमी असतो.
तर पाहू शकता त्याच्यापेक्षा अंधार जाते. म्हणजे सोनाली ना एवढ्या अंधारात रोज जाते बरं का. चाललेली आता सोनाली कॉलेजला.
तुम्ही जावा आता घरी.
बरं बरं, बाय बाय. तर फॅमिली आहेत आमची, जवळपास पाईपलाईन आवरत आलेली आहे, पाहू शकतात. शेवटल्या टोकाला JCB आता जस्ट गेलेलं आहे. तर आम्हाला फक्त आहे ना आता एवढ्या 6-7 नळ्या आहेत ना जोडून आहे का वरून ओलुली माती लोटायची आहे, कारण की आपल्याला माहिती आहे ना JCB जर माती लोटली तर दगड पडतो. तर आम्हाला ह्या पाईपलाईनच्या खालून घालायची बरं का. हे शेतकऱ्याची पाईपलाईन आहे, त्याच्या खालून आम्हाला घालायची, कारण की वरतून म्हणलं का तर खूप होती वरतून होती. हो बरं बरं. तर फॅमिली आहे ना, पाहू शकता सोनाली आहे ना कॉलेजवरून आलेली आहे. आई ऐक ना, कॉलेजचा ब्लॉग घेतलेला आहेस ना?
बोला ना. थोडासा.
हा का?
थोडी आबळ झालेली माझी.
काय झालं तर?
ब्लॉग बघितलं कळलं ना तुम्हाला, कळलं मलाच विचारता काय झालं.
हा का, बरं बरं ठीक आहे. तर ब्लॉग टाकतोय सोनालीचा तर.
नमस्कार मित्रांनो, आज ना इतके हाल झाले तर मला जागा पण नव्हती एसटीत बसायला, पण आहे ना कंडक्टर आहे ना तिकीट काढायला गेलेले तर म्हणून त्यांनी मला त्यांची जागा दिलेली आहे. काय झालं माहिती का, आज माझं प्रॅक्टिकल होतं आणि मॅन्युअल चेकिंग पण होती, त्याच्यामुळं काही लवकर नाही सुटलं.
येते लवकर नाही सुटलं आणि मग तिथंच उशीर झाला. सरांनी लवकर नाही सोडलं, तरी पण आले. सरला म्हणलं सर मला बस आहे, पटकन बाहेर आले. तोपर्यंत स्टँडवर आहे ना एक जणांना फोन केला, तोपर्यंत तर बस निघली पण होती. म्हणजे नव्या स्टँडवरून जुन्या स्टँडवर आली होती. मग एक ओळखीचं भेटलं, त्यांना म्हणलं मला पटकन नेऊन सोडा, तर त्यांनी सोडलं. आणि गडबडीत मला ना ब्लॉगच बनवता नाही आला माहिती का. आता थोडी शांत बसली 2 मिनिटं. आता कंडक्टर आले का उठावं लागेल, कारण त्यांच्या जागेवर बसलेली आहे. बघ बरीच गर्दी आहे, मावशी लाजत होते बोलायला.
रुद्र बघ कसं करताय का येड्यावाने, कसं करताय, कसं करताय येड्या नाही का? काय रुद्र तसं पिल्लू काय तसं फॅशन अशी कशी फॅशन आहे आहे का? काय करते?
पाणी देते ना तुम्हाला, आवरा पटकन चला अंघोळ पाणी देते.
वा, तर फॅमिली पाहू शकता सोनाली मला आज चक्क गरम गरम पाणी देते आंघोळीला. आणि काल 2 दिवस झाले पाणी कसलं देत नव्हती.
उग भांडणं मिटलेत म्हणून पाणी देते. हा तिकडे जा आवरा.
भांडण मी येत म्हणून मिटले जर का, कळलं का? जर माझ्या जागे जर एखादा पेताड बिताड जर असता का समजून नाही घेणारा तर लय बेकार भांडणं झाले असते. जा
आणि पेतात असतं तर काय झालं असतं?
काय पेताड असतं काय झालं असतं
पेतात असतं तर काय झालं असतं
सांगू का तुला? म्हणजे प्रॅक्टिकली सांगू का?
सांगा बरं.
चल इकडे दाखवतो तुम्हाला, पाणी नेऊन देते जा मग सांगतो.
पाणी नेऊन ठेवून
पेताड नवरा असले तुझ्या कसे हाल झाले असते बघायचे ना, बघायचे ना.
बघायचंच.
धर कॅमेरा धरा, चल धर. हो काय म्हातारे ते नाही का संस्कार चांगले दिले त्यांच्याकडे फिरव. हो काय नाही असते म्हातारे ते नाही का संस्कार चांगले दिलेत म्हणून तुम्ही टिकलात आमच्यापाशी. हे बघ पेताड नवरा असले काय झालं असतो.
हा का? बस बस.
थांब ना 2 मिनिटं, आज सुरूच नाही केला लगेच बस. वा काय म्हणलं तुम्हाला, काय म्हणलं तू तुंबाचं नाही मेलं तर मेलं, त्याला दुसरी आणून मी चार चार आणून.
बघा बघा बघा. हा ही तर पहिलीच भेटायची पंचायत, दुसरी.
अरे सोड, मला किती काय भेटायचं तुला काय काय तू म्हणणं सांग बरं. हा काय मला उलट बोललो तू माझं.
बरं आहे का? पेताळ असतो चांगली बाई. बाई बघा चाललेल्या चाललेल्या थांबल्यात म्हणजे अवघड आहे.
अरे
बघा बाई इतके हाल झाले असते मग.
अरे उगा त्यांचा संसार चांगलाच म्हणून तुम्ही टेकला, कळलं का? काय म्हणलो काल काल आपले भांडणं झालं ना, एवढा राग आलता मला.
हम्म
मी एवढी मोठी काठी आणलं तुला, बजा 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 हाना वाटलं होतं, कळलं का? बस जाऊ दे, इकडे इकडे ना इकडे.
हम्म
तेवढं दुकानदाराचे 4-5 हजार रुपये उधार आहे दारूवाल्याचे.
हा. हा.
त्या फाट्यावरला तेवढं 2-4 हजार, गावातल्या 2-2.5 हजार असते. आणि आता 101 रुपये ना.
कशाला?
कमी पडले जरा, कमी पेलं ना, लय पेला असतो ना आता तुला मी लहान असतं.
प्रॅक्टिकली करून दाखवतात. डायरेक्ट कुठे पैसे मागतात? माझ्याकडे कुठे पैसे आहेत?
अबे तू कुठं दिले मला पैसे? प्रॅक्टिकल करून दाखवतो ना मी पैसे. तू दिले का?
नाही दिले, पण मागता कशाला?
तुला असं सांगतोय, जर पेता नवरा नवरा असता का तो अशा हाल झाले असते, कळलं का?
हवे.
याची त्याची उधारे बुजू बुजू मार खाऊ खाऊ मार खाऊ खाऊ सगळं अंग सुजलं असतं, कळलं का?
प्यातड नवऱ्याला मग बायको तशीच भेटती. त्या प्यातड नवऱ्याला बायको पण तशी भेटते.
हा का?
चाबरी नाही भेटत का जीजी?
उग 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 काल मी समजूतदारपण केला म्हणून तू वाचलीस ना तर.
जसं तसं नाही भेटत का? हा का? हल्ला असतं का मला? मी समजदारपणा केलं, उग शाना माणसाने ग बसले.
उगा तो नवरा पेताड बिताड नाही, चांगला आहे म्हणून सोड. होय.
उग मी चांगली म्हणून तुम्ही शांत बसा.
हा का?
हा, दुसरी बायको राहिली असती, तुम्ही असे प्याला असत तर
नाही नाही, आता ते आता प्रत्येक प्रत्येक जण आपापली बाजूच मांडणार. हा, आहे काय काय
काय आता
ठेव पाणी.
ठेवलंय, जा आंघोळ करा.
तर फायनली मित्रांनो, सोनालीने शेवटी मला आंघोळ करायला लागली. तिला म्हणत होतो, आजचे दिवस नको करायचं, आजच्या आणि उद्याची संगच करू.
दारुडे दारुडे चहा प्यायले.
काय काय दारू चहा प्यायला? नाही नाही, तुला सांगत होतो मी, दारू पिल्यावरती काय होऊ शकतं, तुझा नवरा दारू पिताडा असता तर काय झालं असतं, हे तुला मी स्पष्टीकरण देत होतो, कळलं का?
इथं लिहिलेलं आहे, चांगल्या मुलीला चांगला नवरा भेटतो.
ओके ओके ओके, तसं नाही दिलेलं. चांगल्या नवऱ्याला चांगलीच मुलगी भेटते, म्हणजे चांगल्या मुलाला, म्हणजे मी चांगला मुलगा आहे, कळलं का?
बरोबर.
हे रे. चहा झाला का मार मला, नंतर फटके लागेल.
झालाय चहा.
झाला का लगेच?
हा, पण ते माणूस म्हणला, ते म्हणला 101 शेष अख्खं मुळाचं आहे आणि 101% गुन्हे ह्या औषधाचा.
म्हणजे हे सगळे जे पांगले आहेत ते आहेत का औषध त्याचं? हे हे पण झाड.
याला कसले किती जवळ ऑपरेशन बारेल ते त्या औषधापासून करावं नाही लागत. लय तिकडून उतरेश्वर पिंपरी नेऊन नाही, त्याचं 100% रिझल्ट आहे.
हम्म.
तुम्ही नेऊन बघा.
खायला कसं आहे का? कारवायसारखं लागतंय.
इतकं बेकार आपण औषध खातो दवाखान्याचे.
तर फॅमिली, जे हे झाड दिसतंय ना तुम्हाला, ते आहे ना मुळ्यावरती.
आणि 100% खात्रीचं आहे ते मुळाचं. आपण इतकं बेकार पाच पाच हा खांदी खांदी थोडे वेळ तसं लागणार आहे ना, कडू खाईभर लागा.
झाडाचं नाव वगैरे काय माहित नाही. आणि याचं पानच लागतं नाही? अरे लय कडू लागतंय पण. सुरुवातीला चांगलं लागलंय, पण नंतर लय तोंड बेकार पडतंय.
मग कडू लागणार ना ऊस क्षेत्र वाटत आल्यावर
पण एवढं आहे की मुळे त्याचं औषध असे पण जे आहेत ना, मला वाटतंय आयुर्वेदिक, ते लय घाण घाण असतात बरं का.
लयच गाण आहेत असे मुळाचे मुतखड्याचे औषध लय कडू.
मी सांगितलं लोकांनी की मी असे लय घाण असतात, लय कडू असतात. आणि हे पण तसंच कडू आहेत. सुरुवातीला तोंडात टाकलं टाकलं जरा चांगलं वाटलं बरं का, पण नंतर हे लयच बेकार लागलेलं आहे.
अहो पण त्या अहो एवढं कडू खाया काही ही कोरपड आहे का? कोरपड,
पण चांगलं आहे, छान आहे बरं का. हे जेवढं एवढं पांगलेलं दिसतात ना, तरी झाडी मुळ्यावरली बरं का.
कोरपड एवढी आयुर्वेदिक खात नाही कुणी. पण मी उठलं ना.
तर चला चहा प्यायला, चहा झालेला आहे.